मित्रांनो जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे आवी लखन आहे, छोटा लखन मोठा लखन. आवी नमस्कार.
नमस्कार.
काय चालू आहे? बरेच दिवस झाले मैदानात नाही.
नाही, सध्या आमच्या इकडे आता सेकंदला चालू होते ना, त्यामुळे आता थोडं सेकंदलाच पळायचं डोक्यात आहे.
हां बरं बरं. आज आज कशासाठी फेऱ्याला आणले ते बैल?
हा, सेकंद चेकचं पावती होती आपलं, म्हणलं चला फेरा.
कुठलं ठिकाण आहे हे सांगा ना एकदा.
हे एकुड पाचोड
एकोड पाचवडला. दर हप्त्याला येता तुम्ही की महिन्यातून एखाद वेळेस?
नाही, आपलं आठ दिवसाला दोन दिवसाला समजा.
छोटा लखन मोठा लखन दोघं पण?
हा, दोन्ही ते संगत असते ते वासरू.
बरं बरं. कोणाच झाले फेरे मग?
फेरा एक ह्याचा होता लखन आणि आमच्या एकालाच बैल होता.
मोठा लखन.
हां, आणि दुसरा फेरा घेतला ते ह्याचा जालन्यापासला होता.
हां अच्छा. गाडीवर कोण होतं जॉकी?
गाडीवर आपला किशोरच, सेकंदला किशोरच.
किशोर भाऊ. आता किती दिवस झाले तुम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात नाही?
करंजी पूलचं मैदान केलं होतं का पंधरा तारखेचं, तेव्हापासून नाही.
हम्म, हम्म. मग आता कधी जाणार, कधी तिकडं? कारण प्रतीक्षा लागली बऱ्याच जणांना की पुढच्या महिन्यात जाणार डायरेक्ट डायरेक्ट एक अजून एक महिन्याचा गॅप, म्हणजे एक महिना इकडं थांबणार.
बैल आता पुढच्या महिन्यात, बैल पुढच्या महिन्यात होता. हो हो, तिकडे काय आपलं ते म्हणजे असं काही नाही तिकडे जावंच लागते आणि तिकडे आपल्याला परंपरा आहे असं काही नाही.
हम्म, हम्म.
आपला बैल हा मुळातला सेकंदाचाच आहे
पण तुमची परंपरा जरी नसली पण लोकांची प्रतीक्षा आहे, लोकांना आस लागलेली राहते.
आहे पण ते काय होते आता काही दिवस समजा आपल्या भागात बी नाव झालं पाहिजे ना, त्याच भागात नाव आता भरपूर केलं बैलांनी.
हां
आता थोडे दिवस आता आपल्या परत एकदा आपल्या भागात बी नाव करायचं.
हां हां बरं. छोट्या लखनविषयी काय सांगशील?
छोट्या लखन आता काय सेकंदला बी पळतो, हा चांगला पळाला आणि तीन फेऱ्याच्या मैदान बी चांगला पळतो.
हम्म, हम्म, हम्म. आता कुठलं नेमकं अं, सेकंदाचं मैदान कुठलं आयोजित आहे तुमच्याकडं?
आता बघा बैल तिकडं विदर्भात जाणार आहे.
विदर्भात जाणार आहे.
हो, बाबुलगावच्या
कुठल्या मैदानाला? किती तारखेचं मैदान असणार ते?
तो मैदान आहे चौदा तारखेला.
आणि बक्षीस रक्कम कशी असते बरं विदर्भामध्ये?
आता मला वाटतं एक लाख रुपये पहिलं बक्षीस.
आता विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या तिन्ही भागात तुम्ही पळवले बैल, तर अं, कुठला खेळ म्हणजे विशेष वाटतो?
हो, तसंच आपल्याला तीन फेऱ्याचाच वाटते वेळेच्यातला.
हम्म. चर्चा नाव होतं त्याच्यामुळे.
हां, नाव वगैरे भरपूर होते तिकडं आणि सगळ्या गोष्टी म्हणजे रक्कम बी भरपूर असते त्या भागात आणि टेन्शन नाही ना काही.
हां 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 हां. आणि अ, विदर्भातला खेळाविषयी काय सांगशील? कारण विदर्भाचा खेळ पण बऱ्यापैकी तिकडं खेळ भरतो, पट भरता.
नाही, विदर्भाचं म्हणजे आपली परंपरा आहे सेकंदाची आणि सेकंदाची पट पण म्हणजे बैलाची हाल होत नाही तिकडं सेकंदाला.
हम्म. अच्छा.
हां, तीन फेऱ्यात वाईज बैलाच हा हे होते ना, तीन फेरं पळावं लागते बैलाला. इकडे किती पळायचं, तीनशे फुटच पळायचं सेकंदाला.
आणि बक्षिसाची रक्कम कशी असते विदर्भात?
विदर्भात आता बघा मोठे बक्षीस लय म्हणजे लाख रुपये असते.
हम्म.
आता आम्हाला वाटते इथं शेजारीच बुलेटचं बी मैदान लागते वाटते आता गावा शेजारीच.
अच्छा. आणि गाडी एकदाच पळवायची?
हा, नाही आपल्या मनावर असते ते कधी पळवा काय नाही.
मग इकडं नियमावली तसं नाही का एकदा गाडी पळवली की दुसऱ्यांदा पळवायची?
नाही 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 तसलं काय नाही, तसलं नाही काय. आता इकडं आपल्या इकडं सेकंद ज्याचे ज्याचे कसे कमी होते तर त्याच्या हिशोबावर किती बी वेळा चालतो.
हम्म, हम्म.
बरं, आज काय होतं इथं? फेरा होता फक्त की तुम्ही का गाडी टाकाटाकी होती काही?
हा आपला फेरा होता आपला. नाही नाही काय नाही, तसलं नाही काय. म्हणजे आपलं सेकंद चेक पावती म्हणून आपण आलेलो.
हम्म.
हा जर सेकंद आपल्याला सेकंद असलं तर आपण पैर वेगळं वेगळं करून येतो ना.
आता विदर्भात विदर्भात किती गुलाल झालेले आहे लखनचे?
चेक पावती होती म्हणून. विदर्भात तसं जसा बैल विदर्भात गेलाय का तसं मला तर असं आठवते का ह्या बैलानेच एक नंबर केला.
हम्म.
जिथं लखन आहे तिथं दोन नंबर नाही केला त्यांनी.
बरं, आणि छोटा लखन जाऊन आला विदर्भामध्ये?
ते नाही गेला अजून.
त्याचं पहिल्यांदा योग आहे त्याचा जाण्याचा.
हां आता यावेळेस ते जाणार यावेळेस विदर्भात ते गेलाच नाही का कधी, कारण की छोटा बच्चा होता तो.
बर. हम्म. मग अ, दोन्ही हत्यार तयार झालेले आता, मग ही गाडी पळताना दिसेल का?
हा ही गाडी पळताना दिसेल की आजच पळवायची होती फेऱ्यालाच, म्हणलं बघूया काय होते तर, पण परत विचार केला म्हणलं आपलं जपून हाणतोय ना आपण, आपण जास्ती गडबड नाही करत, बच्चा अजून तो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. पण अ, जी चर्चा होती, जे नाव होतं ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतं. आज आता जवळपास अ, लखन किती वर्ष झाले लखनला?
हा पश्चिम माल लखन आता तरी असेल ना चार पाच वर्षाचा असेल
चार पाच वर्ष. तुमच्याकडे तीन किती वर्ष झाले?
आपल्याकडे तीन वर्ष झाले आता.
तीन वर्ष झाले. या तीन वर्षामध्ये अ, माझ्या मते तरी शंकरपटात जेवढे अ, नाव म्हणजे बक्षीस झाले त्याच्या अर्धे बक्षीस हे सेकंदामध्ये अ, तिकडे झाले असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीन फेऱ्यात, पण अ, चर्चा जास्त तिकडे झाली.
हो, पण सेकंद तर सेकंदात तेवढी चर्चा नाही, पण तिकडं लय चर्चा आहे बैलाची.
हम्म, हम्म. बरं, काही फोन वगैरे येत नाही का त्या भागातून की बैल कधी आणणार आहे का?
असं बरेच फोन येते तिथं, बैल का नाही येत आम्हाला पैऱ्याला द्या.
हम्म.
मला वाटते ह्याच्या मैदानाला आता ह्याचं मैदान झालं होतं, काय ते ह्याच्यापाशी करंजे पुलपाशी मैदान होतं ना चौदरवाडीचं, तिथं बी बरेचसे फोन आलं होतं, पण आपल्याला जायचंच नव्हतं मुळात आपण तिकडं.
हम्म, हम्म. चौधरवाडीचं. बरं बरं. जवळपास एक महिन्याचा अवधी अजून आहे, प प्रतीक्षा लागेल त्यावेळेस लखन आपल्याला तिकडे दिसेल त्या भागामध्ये.
<laughs> हा इकडले जर समजा मैदान सेकंदचे नसेल तर बैल मला वाटते दहा तारखेच्या आत बैल जाईन पळायला.
आता विदर्भात किती दिवसानंतर चालला लखन?
आता झालं आता वर्षच होते.
हम्म. तिकडं क्रेज आहे का बरं याची? जशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये लखनचे चाहते तसं त्या भागात आहे का?
हो त्या भागात पण याच्या आधी.
अच्छा, गाडीत बसतो का लखन छोटा मोठा?
हो बसून जातो ते. आता हे बसाय बसते ना, त्याच्यामुळे त्याला बसता येत नाही.
अच्छा, म्हणजे त्याला त्याला मान देतो बा तो.
<laughs> कारण ते छोटा असल्यामुळे ते ते मारते मोठ्या बैलाला.
<laughs> बच्चा. बघा मित्रांनो, छोटा लखन आणि मोठा. छोटा बसला, मोठ्याने त्याला जागा करून दिली. चालता अभिषेक, आणि नक्कीच प्रतीक्षा राहील सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांना लवकरच लखन हा तीन फेऱ्यात पण दिसावा आणि विदर्भात पण विदर्भात पण पळताना दिसावं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.